Hi, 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 and welcome and welcome, hi.
आज आपण आलो सचिन शेठ घरत त्यांच्या दावणीला. तो आता तुम्ही बघू शकता मागं आपला उंडाल आहे, तर त्याच्या आपण बघू शकता अजून छोटा लक्षासुद्धा आहे, तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. सो मित्रांनो, पुढे पुढे बघत राहा. चला मित्रांनो, तुम्हाला एका एका बैल दाखवतो. मित्रांनो, हा तुम्ही बघू शकता उंडाल. सो आता लवकरच तुम्हाला मैदानात सुद्धा बघायला भेटेल. बघू शकता, तो बघू शकता बाजूला थार आणि त्यांचा घोडा सुद्धा आहे.
भारत.
हा घरचा साज. आणि हा तुम्ही बघू शकता आपला छोटा लक्ष आहे, याची पैदास आत्ताच झालेला आहे, म्हणजे जवळजवळ 2-3 महिने झाले असतील तर तो झालेला आहे आता. तर आपण तुम्हाला दाखवण्याचा सगळा प्रयत्न करू शकतो. बघू शकता आता उंडाल.
तो काय
हे याचं नाव काय आहे?
चिकन्या.
चिकण्या. आणि तिकडं थार आहे, तिकडं त्यांचा घोडा सुद्धा आहे. अशी अख्खी दावण आहे. आणि तुम्हाला पुढे आपण जाऊया आता त्या लक्षाकडे.
बरे उठू नको.
तर चला मित्रांनो, तिकडे तुम्हाला दाखवतो. आणि ब्लॉग लास्टपर्यंत बघा, तुम्हाला आवडल्यास नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. सो मित्रांनो, चला आता चला पुढे. आता आपण आलो आहे छोट्या लक्षाच्या गोट्यात. त्याला एकट्याला असं बांधलं जातो, बघू शकता. अजून तसाच फिटनेस, तसंच दहशत त्याची. तर अख्ख्या गोट्यात तो एकटाच आहे. तो बघा, तीच ॲग्रेसिव्ह आणि तोच दहशत असा छोटा लक्ष.
आता कमी झालं उलट. कधी नाही हरलाय तो.
आता त्याचं वयसुद्धा झालेलं आहे, तरी तीच दहशत आणि तोच दरारा त्याचा बघू शकता.
लय डेंजर आहे मसाला.
झुपताना काय म्हणजे याचं डेंजरच काम होत असेल ना रे?
झुपतोय कोण?
हां, नाही झोपत का आता?
येडा आहे का? कोण?
नाही रे, आता वय झालं त्याच्या कारणास्तव त्याला. बघू शकता हा पूर्ण गोटा आहे. तर सध्या आता ती बैल बाहेर ठेवलेली आहेत, आता ह्यो एकटाच इथे. मित्रांनो बघा, हिंद केसरी छोटा लक्षा सचिन शेठ घरत यांचा
फ्लॅश लाव ना.
आहे चालू.
नाही तर. ये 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 लक्ष ये.
या या या. मित्रांनो, तुम्हाला आता गोटा दाखवलाच. तर लक्षणी जी आपली बक्षिसं जिंकलेले आहेत त्यातला एक तो घरी एक असा टेम्पो आहे. सो त्यांनी त्या शर्यतीच्या क्षेत्रात त्यांनी एक कमवून ठेवलेला आहे. तर तुम्हाला दाखवून ठेवतो बघा.
फोटो दाखव बॅनर.
हे बघा, शिवशंभू लक्ष, छोटा लक्षाचा टेम्पो त्यांनी असा केलेला आहे.
तर त्यांचं घर आहे. सो मित्रांनो, अजून तुम्हाला पुढे दाखवतो, तुम्हाला सांगतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. इकडे छोटा लक्ष आणि तुम्हाला मागाशी दाखवलंच सगळं प्रकारे. तर आता इकडे ही सगळे असे बांधलेले आहेत. तर नक्कीच आता कुंडलाचं सुद्धा मैदान लागणार आहे, तिकडे नक्कीच आणतील असं मला वाटतंय. सो आता इथं बांधलेली ते बघा आपला छोटा लक्षा, त्याच्यासारखी त्याची ॲग्रेसिव्ह आहे. सध्या तो आता बसलाय, त्याचा पुढं तो नाव नक्कीच करेल. सगळे बैल दाखवलेले आहेत आपल्याला, नक्की तुम्हाला आवडलंच असेल हो, कारण की थोडासा छोटासाच व्हिडिओ झाला आहे, नक्की चांगला झाला असेल. आपल्या मुलाखत भेटली असेल, पण इथं कोण सध्या आता फार्म हाऊसला कोणी नाही, दादासुद्धा नाही. तर मित्रांनो, नक्की नेक्स्ट टाईम परत एकदा येऊ, तेव्हा नक्की मुलाखत तरी काहीतरी घेऊन येईल. सो मित्रांनो, आत्ता सध्या सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला नवीन नक्की व्हिडिओ पाहायला मिळेल. सो चला मित्रांनो, आपण पुढे असेच व्हिडिओ करत राहू आणि तुमचा सपोर्ट असेल तर नक्कीच. सो मित्रांनो, चला आता पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटूया.